हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका व्हिडिओमध्ये मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, तुम्ही म्हणत असाल की आज हे काय वेगळं बनवलेलं आहे. तर आता बघा, केस गळतायत, विरळ होत चाललेले आहेत. तिशी चाळीशी पार केल्यानंतर केसांचे प्रॉब्लेम सुरू होतात आणि केसांमध्ये खूप सारा कोंडा वगैरे होतो. आता पहिल्यासारखा तर उवा बघायला भेटत नाही आहेत, परंतु काही लेडीजच्या डोक्यामध्ये होतात, अजूनही होतात उवा. तर त्या उवांवर सुद्धा हा रामबाण उपाय आहे. अगदी घरगुती आपण हर्बल शॅम्पू आज बनवणार आहोत आणि एवढा इफेक्टिव्ह आहे ना की सगळे केसांचे प्रॉब्लेम दूर होतील, अगदी केस भराभर वाढतील, काळेभोर होण्यास मदत होईल केस आणि तसेच केस दाटही देखील होतात. परंतु आता हे प्रॅक्टिकली आपण हा हर्बल शॅम्पू केला आणि तो जर आपण कंटिन्यू जर वापरला तर केसांचे सगळे प्रॉब्लेम दूर होऊन केस भराभर वाढतील बघा आणि सगळे प्रॉब्लेम दूर होतात. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये पण आदिवासी तेल घरच्या घरी कसं बनवायचं याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तर तिथे जाऊन तुम्ही चेकआउट करू शकता. आता आपण उशीर न लावता सुरुवात करूया. आता हा बघा, मी आवळा पावडर घेतलेली आहे आणि आज मी तुम्हाला वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहे हर्बल शॅम्पू. याच्या अगोदर पण मी एक व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. ते ओरिजिनल मी शिकेकाई, रिठ्या, त्याच्या शेंगा वापरून ते केलेला होता हर्बल शॅम्पू, परंतु आता ह्या वेळेला मी फक्त पावडरींचा वापर करणार आहे. तर आवळा पावडर, रिठा पावडर आणि शिकेकाई पावडर याचे मी फायदे तुम्हाला साईडला दिलेले आहेत. तर शिकेकाई, आवळा आणि रिठा पावडर हे केसांना मजबूत करतं, केसांमधील कोंडा दूर करतं, केस दाट घनदाट होतात आणि अगदी सिल्की शायनी होण्यास मदत होते, केसांची वाढ सुधारते, पुन्हा डोक्यातील कोंडा वगैरे सगळं काही तुमचे केसांचे प्रॉब्लेम दूर करतात आणि केस चमकदार निरोगी राहतात. अगदी केस केसांमधील उवासुद्धा घालवण्यास मदत होते. तर ह्या सगळ्यांवर रामबाण उपाय आज मी तुम्हाला हा हर्बल शॅम्पू मी घरच्या घरी तुम्हाला दाखवते. आता आपण एका भांड्यामध्ये दोन लिटर पाणी घ्यायचं आहे बघा, आणि खूप सोपी ट्रिक आहे. या अगोदरही मी जो दुसरा व्हिडिओ केला होता त्यामध्ये मी शेंगांचा वापर केला होता, रिठ्या रिठा आणि शिकेकाई वगैरे वापरून ते मी रात्रभर भिजत ठेवलं, तर त्याचाही मी व्हिडिओ तुम्हाला दाखवलेला आहे. जी सोपी ट्रिक वाटेल ती तुम्ही यूज करू शकता, परंतु घरच्या घरी जर हा हर्बल शॅम्पू बनवला तर खूप फायद्याचा आहे. आता बघा, यामध्ये मी दोन लिटर पाणी उकळायला ठेवलेलं आहे, म्हणजे गरम करायला ठेवलं आहे. आता ह्या पावडरी आपण त्याच्यामध्ये सोडून घ्यायच्या आहेत. तर ह्या सगळ्या वजनी प्रमाणात मी शंभर शंभर ग्रॅम घेतलेल्या आहेत. फार महाग नाही आहे, अगदी चाळीस पन्नास रुपयाला तुम्हाला शंभर ग्रॅम मिळून जाईल. शिकेकाई पावडर शंभर ग्रॅम ही पन्नास रुपयाची आहे. रिठा आणि आवळा पावडर ही चाळीस चाळीस म्हणजे फोर्टी फोर्टी रुपीजचे आहे. तर फार महाग नाही आहे. घरच्या घरी आणलं तर तुम्हाला हा शॅम्पू तीन ते चार महिने जाईल एकदा बनवला तर, आणि खराब होत नाही. फक्त पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. पुढे मी तुम्हाला दाखवणारच आहे की कशा पद्धतीने तो स्टोअर करायचा आहे, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा. आता ह्या तिन्ही पावडरी ज्या आहेत त्या सगळ्या आपल्याला एकत्र मिक्स करायच्या आहे पाण्यामध्ये. यामध्ये तुम्ही हिबिस्कस म्हणजे जास्वंदाची पावडरसुद्धा यूज करू शकता. भरपूर काही आयुर्वेदिक असे घटक आहेत की ते केसांना म्हणजे खूप निरोगी ठेवण्यास मदत करतात किंवा केस सिल्की शायनी होण्यास मदत होते, केसांची वाढ होते. तर यामध्ये मी ज्या तीन पावडरी यूज केलेल्या आहेत त्या खूप इफेक्टिव्ह आहेत आणि फार महाग नाही आहेत. तर तुम्ही असं आयुर्वेदिक होलसेल शॉपमध्ये ह्या तुम्हाला सहज मिळून जातील. तुम्ही आणायच्यात आणि घरच्या घरी असा शॅम्पू बनवायचा आहे. आता ह्या दोन लो दोन लिटर पाण्यामध्ये मी त्या तिन्ही पावडरी सोडलेल्या आहेत, त्या आपल्याला कंटिन्यू अशा हलवायच्या म्हणजे मिक्स करून घ्यायच्या आहेत. त्याच्या गोळ्या बनवू द्यायच्या नाही आहेत किंवा खाली लागेल याचीही काळजी आपण घ्यायची आहे. सतत आपण चमच्याने हलवत राहायचं आहे आणि एक अर्धा तास, अर्धा ते पाऊण तास आपल्याला व्यवस्थित ते असं पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. म्हणजे त्याची क्वांटिटी थोडी कमी करायची, म्हणजे त्याचा पूर्ण अर्क त्या पाण्यामध्ये उतरला जातो आणि जोपर्यंत दाटसर असा आपला शॅम्पू तयार होत नाही तोपर्यंत आपल्याला याच्यावर गॅसवर ठेवायचं आहे. गॅसची फ्लेम अगदी लो ठेवायची आहे, हाय फ्लेमवर ठेवायचं नाही आहे, खाली लागली जाते किंवा मग उतूही जाऊ शकतं. तर तुम्ही मोठंही भांडं घ्यायचं आहे. अगदी इथे मी म्हणजे तंतोतंत असं भांडं झालेलं आहे, परंतु काही हरकत नाही, त्या मी सतत कंटिन्यू हलवत राहणार आहे आणि त्यामुळे उतू जाणार नाही आणि ते व्यवस्थित आपल्याला त्या पावडरी त्याच्यामध्ये शिजून घ्यायच्या आहेत. तर आता रिठा आणि शिकेकाई जर तुम्ही आणली तर ती रात्रभर, शेंगा जर आणल्या तर रात्रभर ते पाण्यात, गरम पाण्यात भिजत घालायच्या आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला असा शॅम्पू बनवायचा आहे. त्यातल्या बिया काढून टाकायच्या. त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, परंतु त्याला खूप वेळ लागतो आणि ते गाळावंही देखील लागतो. त्याचा चोथा साईडला निघतो, पुन्हा त्या बियांमध त्या शेंगांमधल्या बिया काढाव्या लागतात साईडला, तर ती खूप मोठी प्रोसेस आहे. तर माझ्या मते ही सोपी ट्रिक आहे, त्यामुळे मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. तर मी एकदा बनवला तो शॅम्पू, पण खूप इफेक्टिव्ह आहे, मुलांनासुद्धा फरक पडला आहे. मृदुल मृणालच्या डोक्यामध्ये खूप डॅन्ड्रफ झालेला, अगदी तो एका वापरण्यानेच फरक जाणवायला लागला. त्यानंतर मी हा कंटिन्यू केला. आता जवळपास मी एक पाच ते सहा महिने झालेले आहे हा शॅम्पू वापरते आहे, तर खूप छान रिझल्ट आहे. साईड इफेक्ट कुठलेही नाही आहे. कंटिन्यू हलवत राहायचं आहे आपल्याला. एक अर्धा ते पाऊण तास आपल्याला गॅसवर ठेवायचं आहे. तुम्हाला जर टायमिंगनुसार ठेवायचं असेल, तुम्हाला वाटत असेल किती वेळ ते आपल्याला उकळी आणून द्यायची आहे, किती वेळ गॅसवर ठेवायचं आहे, तर तुम्ही अर्धा ते पाऊण तास आपलं गॅसवर असं पूर्ण मिक्स करून असं हलवायचं आहे आणि पूर्ण त्याचा अर्क त्यामध्ये उतरू द्यायचा आहे. थोडी क्वांटिटी कमी झाली की तुम्ही गॅस ऑफ करायचा आहे. मी पुढे तुम्हाला दाखवतेच. तुम्ही जर व्हिडिओ स्किप करून बघितला तर लक्षात येणार नाही, त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता पूर्ण बघा, म्हणजे तुम्हाला स्टेप बाय स्टेप सगळी प्रोसेस लक्षात येईल आणि तुम्ही एकदा वापरलात तर तुम्हाला लगेच फरक जाणवेल. एकदा वापरल्यानेच फरक जाणवतो. केस खूप स्मूथ, शायनी, अगदी असे छान चमकदार होतात. तर मी घरामध्ये आता आम्ही सगळेच वापरतोय. हा मी स्टोअर करून ठेवते, पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. अगदी तीन ते चार महिने नाही, पाच ते सहा महिने तो फ्रीजमध्ये राहू शकतो. जेव्हा तुम्हाला वापरा एका छोट्या बॉटलमध्ये बाथरूममध्ये काढून ठेवायचा आहे. तर आता बघा असं उतू जाऊ शकतं, त्यामुळे अगदी नॉर्मल गॅसवर सतत हलवायचं आहे आणि खाली लागण्याची शक्यता असते, त्यामुळे पावडर असल्यामुळे ते कंटिन्यू हलवत राहायचं आहे. खूप पारंपरिक रेसिपी आहे ही. आपले आजी पणजी लोक प पूर्वी बघा असा हर्बल शॅम्पू करून ते घरच्या घरी रिठा आणि शिकेकाईने केस धुवायचे. त्यांचे केसही किती लांब, काळेभोर आणि अगदी दाट असायचे, गळत देखील नव्हते. तर ते हा शॅम्पू यूज करत होते. त्यावेळेला कसलं कंडिशनर वगैरे असे वेगवेगळे शॅम्पू काही मिळत नव्हते, तर ते एकच शिकेकाई आणि रिठा वापरायचे. ते पण अगदी म्हणजे झाडांचे तोडून असे त्या बिया पूर्ण ते त्याचा कुटून असं ते केसांना लावत होते. तर असं ही पारंपरिक अगदी जुनी रेसिपी रेसिपी आहे. तर तुम्ही असं बनवून घरच्या घरी तुम्ही वापर वापरू शकता. तर कुठलाही साईड इफेक्ट नाही, केसांची हानी बिलकुल होणार नाही, केस गळायचे थांबतील, विरळ झालेले केस दाट होण्यास मदत होतील, पांढरे झालेले केस काळे होण्यास मदत होईल. जर तुम्ही तिशी पस्तीसशी नंतर ह्या शॅम्पू जर कंटिन्यू केला तर तुमचे केस गळायचे थांबतील आणि दाट देखील होतील, स्मूथ, शाईन, सिल्की होतील, केसांना एक वेगळी चमक येईल. तर तुम्ही हा हर्बल शॅम्पू एकदा नक्की ट्राय करून बघा. आता बघा जवळपास हे पंधरा ते वीस मिनटं झालेले आहे. अजून मी दहा ते बारा मिनटं ठेवणार आहे आणि गॅस ऑफ करणार आहे. तर तुम्ही बघू शकता त्याची क्वांटिटी कमी झाली आहे आणि क्वांटिटी कमी होऊन थोडा दाटसर झाला की गॅस ऑफ करायचा आहे. तर मी आता गॅस ऑफ केलेला आहे आणि हा पूर्ण थंड होऊन आपल्याला एका कंटेनरमध्ये भरून ठेवायचा आहे. एखादा तुम्ही कुठल्याही म्हणजे डब्यामध्ये, प्लास्टिकच्या कॅनमध्ये स्टोअर करू शकता. आता मी तुम्हाला हातावर घेऊन दाखवते, थंड झालं आहे तर खूप फेस होतो. आता जर रिठाने बघा खूप फेस होतो, तर रिठा हा तुम्ही जर जास्त प्रमाणात वापरला तरी चालेल, कारण साईड इफेक्ट कुठलेही नाही. याची क्वांटिटी तुम्ही कमी जास्त करू शकता, परंतु मी तिन्ही पावडरी ह्या समप्रमाणात घेतलेल्या आहेत. तर आता रिठा जर तुम्ही जास्त घेतला तर भरपूर फेस होतोय बघा. तर इथे मी सेम प्रमाणात वापरल्यामुळे इथे बघा तरी पण रिठाचा फेस झालेला आहे. केसांना लावल्यावर खूप छान फरक पडतो, त्यामुळे नक्की ट्राय करून बघा. आणि असं हे मोकळ्या कॅनमध्ये बघा, म्हणजे पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, तर मी अगोदर केला होता तर त्याच कॅनमध्ये मी आता स्टोअर करून ठेवणार आहे. तर पाण्याचा हात लागू द्यायचा नाही, असा पॅक बंद तुम्ही कॅनमध्ये किंवा एखाद्या प्लॅस्टिकच्या डब्यामध्ये भरून स्टोअर करून ठेवायचा आहे, फ्रीजमध्ये ठेवायचा आहे आणि एका छोटे छोट्या बॉटलमध्ये काढून तो बाथरूममध्ये ठेवायचा आहे. तो संपल्यानंतर यातलं तुम्ही त्याच्यामध्ये घेऊ शकता, ठेवू शकता स्टोअर करून. तर आता बघा मी ह्या कॅनमध्ये स्टोअर करून ठेवते. असं असं तुम्ही एखाद्या डब्यामध्ये भरून ठेवायचा आहे आणि पाण्याचा हात बिलकुल लागू द्यायचा नाही आहे. तर ज्या वेळेला तुम्ही शिककाई वगैरे रिठ्याचं बनवता त्यावेळेला खूप मोठी लाँग प्रोसेस आहे, ते खूप चाळणीने गाळणीने गाळावं लागतं, परंतु ही सोपी ट्रिक आहे. पावडरींचा यूज केलेला आहे मी आणि फार वेळ लागत नाही. तर थंड झाल्यानंतरच आपल्याला कॅनमध्ये भरून ठेवायचा आहे. आता जवळपास बघा एक ते दीड लिटर हा शॅम्पू तयार झालेला आहे आणि हा तुम्हाला जवळजवळ तीन ते चार महिने सहज जाईल. तर असं हे मी याने भरून ठेवते आहे नरसाळ्याने. आणि आता ही छोटी बॉटल आहे, एक माझ्याकडे शॅम्पूची बॉटल होती रिकामी, तर ती मी स्वच्छ धुवून सुकवून मग त्यामध्ये भरलेला आहे. पाण्याचा हात लागू द्यायचा नाही. अशा छोट्या बॉटलमध्ये तुम्ही वापरण्यासाठी बाथरूममध्ये डेली यूजला ठेवायचा आहे आणि कॅनमध्ये फ्रीजमध्ये स्टोअर करून ठेवायचा आहे. जेव्हा ह्या बॉटलमधला संपला की कॅनमधला त्याच्यामध्ये काढून घ्यायचा आहे. तर असं मी स्टोअर करून ठेवते आणि ह्या बॉटलमध्ये डेली यूजला मी बाथरूममध्ये काढून ठेवलेला आहे. तर असं तुम्ही नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला व्हिडिओ हे कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. त्यात आपला शॅम्पू तयार झालेला आहे. हर्बल शॅम्पू आयुर्वेदिक अगदी घरच्या घरी दाखवलेला आहे. Thank you.